Ek Don Teen Char या मूवीचा ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेला आहे. येत्या 19 जुलैला हा मूवी प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येत आहे. Nipun Dharmadhikari, Vaidahi Parshurami, Karan Sonawane आणि त्यासोबतच Amay वाघ यांच्या कॅमिओचा तडका असा हा मूवी जो आहे तो असणार आहे. या मूवीचं ट्रेलर खूप चांगलं दिसत आहे बघा. बेसिक स्टोरी लाईन जी ट्रेलरमधून समजते ती जर सांगायला गेली तर दोन स्टुडंट आहेत, दोन त्यासोबत Karan Sonawane देखील आहेत तिसरे. दोन स्टुडंट कोण तर Vaidahi Parshurami आणि Nipun Dharmadhikari. या दोघांची मैत्री होती. मैत्री झाल्यानंतर हे दोघं एकमेकांना प्रपोज केल्यानंतर जेव्हा या दोघांमध्ये फिजिकल रिलेशन होतं त्यानंतर Vaidahi Parshurami जे आहेत त्या प्रेग्नंट होतात आणि प्रेग्नंट झाल्यानंतर जेव्हा डॉक्टरांकडे जातात तेव्हा असं समजतं की एक मूल नसून एका मुलापेक्षाही जास्त मूल त्यांच्या पोटामध्ये आहेत. म्हणजे जवळपास मल्टिपल बर्थ ही कन्सेप्ट या मूवीमध्ये आपल्याला पाहावयास भेटणार आहे. तर एकापेक्षा जास्त मूल होणार, परंतु नेमकी किती होणार तेही माहीत नसतं. सुरुवातीला असं ट्रेलरमध्ये दाखवलेलं आहे की 4 मूल होतील असं त्यांना समजतं, परंतु नंतर असं समजतं की 4 नाही तर 6 मूल होतील. तर नेमके किती मुलं होणार हेच आपल्याला मूवीमध्ये जे आहेत पाहावयास भेटेल आणि ही कन्सेप्ट आपल्याला पाहावयास भेटेल. मेन म्हणजे की हसत खेळत कॉमेडीच्या अंदाजामध्ये ही एक कन्सेप्ट जे आहे आपल्यासमोर मांडण्याचं ट्राय जे आहे ते या मूवीमधून करणार आहेत. तर मी तरी एक्सायटेड आहे नेमकं मूवीचा शेवट काय असेल आणि कशाप्रकारे या कन्सेप्टला हाताळलेला आहे हे आपण ट्रेलरमधून जसं समजलं आहे तसं मूवीमध्ये देखील बघूयात की कशाप्रकारे हाताळलेला आहे. तर मी तरी एक्सायटेड आहे. तुम्हाला मूवीचा ट्रेलर कसा वाटला नक्की तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.